MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
नियम धाब्यावर बसवून आकाश स्टोन क्रेशरचे अवैध उत्खनन. गेल्या दोन वर्षापासून महसूल विभागाची एकही कारवाई नाही. तलाठी वानखेडेचे चिरीमिरीचे संबंध. मारेगाव तालुक्यातील नरसाळा ग्रामपंचायत ही पेसा क्षेत्रात येत असून या परिसरात असलेल्या गिट्टी खदानीसाठी ग्रामपंचायतने विशेष ठराव पारित केला असल्याने ब्लास्टिंग करताना त्यांची खोली ही सात फूट असावी, त्यापेक्षा जास्त असता कामा नये. जर सात फूट जास्त दिसून आली तर त्या खदान मालकांना दिलेली एनओसी ही रद्द करण्याचा ठराव ग्रामसभेमध्ये घेण्यात आला असूनही खदान मालक या ठरावाला न जुमानता वीस पंचवीस फुटापर्यंत खदानी खोल करीत आहे.
काय ऐकत नाही आहे.
या खदानीची लीज परवाना संपूर्णही असला तरीही त्या जागेवर अवैध उत्खनन करीत आहे. परंतु सध्याचे तहसीलदार यांनी आतापर्यंत एकाही खदानावर जाऊन खदान व क्रेशरची तपासणी केलेली नाही, हे मात्र विशेष आहे. यापूर्वीचे आलेले तहसीलदार यांनी आठवड्यातून किंवा पंधरवाड्यातून तरी खदानला भेट देऊन त्याची तपासणी करून त्याचा अहवाल टिपणी रेकॉर्डला असल्याचे दिसून येत होते.
इतक्या वेळ सांगून सुद्धा ऐकत नाही राजा लोक.
पण मात्र या तहसीलदाराने भेट दिल्याचे गावकऱ्यांनी कधीही पाहिले नाही. यावरून असे वाटते की खदान मालकाचे व तहसीलदाराचे काहीतरी साठेलोठे असावेत, म्हणून हा तहसीलदार या खदानीवर येताना दिसत नाही. गौण खनिज उत्खनन बाबत महसूल विभागाकडून रॉयल्टी काढणे आवश्यक असताना शासनाचा लाखो रुपयाचा महसूल बुडवून सदर उत्खनन अवैध सुरू आहे. याकडे महसूल विभागाच्या दुर्लक्षित धोरणामुळे त्यांचे चांगलेच फावत आहे.
बहिरा कुठे गेला बहिरा साला? किंवा मालक काय ऐकत नाही.
या गंभीर प्रकाराकडे वरिष्ठांनी लक्ष देऊन या दोषी तलाठी, मंडळ अधिकारी यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी निसर्गप्रेमींकडून होत आहे. जिल्हा खनिकर्म अधिकारी यांच्या नियमात असेही आहे की एखाद्या खदानाची लीज संपली असेल त्या जागेवर खोल खड्डे होतात, ते खड्डे माती मुरमाने बुजवावी, कारण त्या खड्ड्यात पडून जनावरे किंवा मनुष्यहानी होऊ नये. असे असतानाही हे खदान मालक ते खड्डे बुजवित नाही.
इतक्या वेळ सांगून सुद्धा ऐकत नाही राजा हे लोक.
यामुळे नरसाळा येथील कित्येक लोकांचे खड्ड्यात पडून जीवितहानी झाली आहे.
नाही नाही, आला आला आला.
जनावरे सुद्धा खड्ड्यात पडून मरण पावले आहे.
शेतावर आहे.
याकडे प्रशासन सुद्धा दुर्लक्ष करताना दिसत आहे. खदान मालकाने क्रेशरवरून ट्रकमध्ये माल भरून वाहतूक करीत असताना तो माल रोडवर सांडत जातात, त्यामुळे टू व्हीलर गाड्या रोडवर पडून अपघात सुद्धा होतात. पण यासाठी प्रशासनाने कोणतीही नोटीस देऊन हा प्रकार थांबवलेला नाही. यामुळे रोडने ये जा करणाऱ्यांचे जीव मात्र धोक्यात आला आहे.
इतक्या वेळ सांगून सुद्धा ऐकत नाही राजा हे लोक.
याकडे तहसीलदार यांचे दुर्लक्ष दिसत असल्याचे दिसून येत आहे.
नाही नाही, आला आला आला.
ब्लास्टिंग करीत असताना ती सायंकाळी सहा वाजता केली पाहिजे आणि त्यावेळी चारही बाजूने त्यांचे लेबर लाल झेंडा घेऊन शिट्टी मारीत जवळील लोकांना इशारा देत असले पाहिजे. असे असतानाही हे लोक तसे करीत नाही. यामुळे जीवितहानी होण्याची मोठी दाट शक्यता असूनही मात्र प्रशासन यावर कारवाई करत नसल्याचे दिसून येत आहे. मारेगाव वार्ता, सचिन मिश्रा, मारेगाव, यवतमाळ.